भारत सरकार, महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र पोलीस यांच्या से नो टू ड्रग्ज मोहिमेच्या पार्श्वभूमीवर तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांनी व्यसनांपासून दूर राहण्याचे आवाहन केले. व्यसनामुळे केवळ व्यक्तीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाला परिणाम भोगावे लागतात. ड्रग्जच्या सेवनामुळे आपल्या ओळखीच्या एका श्रीमंत घरातील तरुणाला भीक मागण्याची वेळ कशी आली याचा अनुभव त्यांनी मांडला. अशा घटना अनेकांनी पाहिल्या असतील असे सांगत भविष्यासाठी योग्य वेळी व्यसनांपासून दूर राहण्याचे तसेच अशा परिस्थितीत पोलिसांची मदत घेण्याचे आवाहन प्रवीण भगत यांनी केले आहे.
मी senior PI Praveen Bhagat, Taloja police station. माझ्या आयुष्यातला मी खरा अनुभव सांगतोय. साधारणतः 20 वर्षापूर्वी एक सधन कुटुंब मुंबई स्थित, आई क्लास 1 ऑफिसर मंत्रालयात, वडील बिझनेसमॅन, यांचा एकुलता एक चिरंजीव जो दहावीमध्ये होता. दहावीमध्ये असताना त्याला मी भेटायचो. त्यावेळेस त्यांच्या घरी गेल्यावर मी त्याला विचारायचो, "तू बाळा, तू काय होणार आहेस?" तर तो IAS officer होणार किंवा IPS officer होणार, UPSC exam देणार. कारण आई सुपर क्लास 1, आईपेक्षा सुपर क्लास 1 व्हायची त्याची इच्छा होती, कारण आई क्लास 1 ऑफिसर म्हणून. आणि त्याचं ह्या गोष्टी असायच्या का मी आयुष्यामध्ये काहीतरी बनणार, देशासाठी काम करणार. पण त्याला मित्रांमुळे असं व्यसन लागलं, वाईट मित्रांमुळे. पहिला तो सिगारेट प्यायला लागला, सिगारेट पिता पिता तो गांजा प्यायला लागला. आणि मी नाईटला पेट्रोलिंगला मी असायचो, त्यावेळेस मी त्याला हटकायचो, "अरे, तू एवढा चांगला, तू ह्या वाईट मित्रांबरोबर का आहेस?" तर तो बोलायचा, "नाही सर, मी अभ्यास करताना रात्री जर असं फिरायला आलो दमल्यामुळे." आणि अशा वाईट मित्रांच्या व्यसना संगतीमुळे व्यसनाधीन झाला तो. आणि नंतर त्याला त्याच्या कुटुंबियांनी दहावीत कमी मार्क्स पडले आणि त्याला ही व्यसन लागले म्हणून त्याला रिहॅब सेंटरमध्ये टाकलं. मी तिथे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये त्याला रिहॅब सेंटरमधून आला, पुन्हा कॉलेजला जायला लागला आणि नंतर कॉलेजला पुन्हा अजून त्याचं हे वाईट मित्र मिळाले, पुन्हा व्यसनाचं प्रमाण वाढलं. म्हणजे जो सिगारेटपासून त्यांनी मग MD हे ड्रग्ज सेवन करण्यापर्यंत त्यांनी मजल मारली. माझी नंतर तिथून ट्रान्सफर झाली. मी ट्रान्सफर झाल्यावर मी पनवेलला पोस्टिंग झाली माझी नवी मुंबईमध्ये. मुंबईमधून नवी मुंबईमध्ये आल्यावर मला तो एका दिवशी नाईट पेट्रोलिंगलाच भेटला पनवेलमध्ये शिवाजी चौकामध्ये आणि त्यांनी मला कडक सल्यूट मारला. सल्यूट मारला आणि मला बोलला, "सर, तुम्ही मला ओळखलात का?" मी बोललो, "नाही ओळखलं." कारण मी त्याला हटकलं, "बाबा, तू इथे एवढ्या रात्री काय करतो?" "सर, मला तुम्ही ओळखलं नाही." पण त्यांनी आवर्जून डोळ्यात अश्रू आणून माझ्यासमोर बोलला, "सर, ज्याला तुम्ही सुधरवायचा प्रयत्न केलात तोच मी. पण मी तुमचं वेळीच ऐकलं असतं आणि मी माझ्या मित्रांची जी वाईट मित्रांची संगत टाळली असती तर आज मला माझं आयुष्य एवढं बेकार झालं नसतं." जो 3 BHK मध्ये राहणारा सधन कुटुंबामधला, तो आज पनवेलसारख्या झोपडपट्टीमध्ये एका राहतोय आणि त्यांनी त्याची ही स्टोरी सांगितली. त्याची त्याची पत्नी त्याला सोडून गेले, आई वडिलांनी त्याला घराच्या बाहेर बेदखल केलेलं आहे आणि आज तो रस्त्यावर फिरतोय. म्हणजे ही माझ्यासमोर घडलेली एक चांगल्या घरातला चांगला होतकरू मुलगा, जो सोन्यासारखं ज्याचं स्वप्न होतं, तो आज रसातळाला त्याचे स्वप्न मिळाले, त्याचं आयुष्य एकदम बर्बाद झालेलं आहे आणि आज त्याला रस्त्यावर भीक मागण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी मला डोळ्यात अश्रू आणून फार कळकळीने सांगितलं का सर, तुमचं ऐकलं असतं आणि तेव्हाच ड्रग सोडलं असतं, वाईट मित्रांची सवय सोडली असती तर बरं झालं असतं. आता मी ही स्टोरी सांगण्याचा उद्देश आपल्या माध्यमातून मी जनतेपर्यंत पोहोचवतो. भारत सरकार, महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र पोलीस यांचं से टू नो ड्रग्ज हा एक कॅम्पेन चाललेला आहे. माझं तुमच्या माध्यमातून तरुण पिढीला आव्हान आहे, वाईट व्यसनांपासून लांब राहा. या ड्रग्जमुळे पहिला तुमचं शरीर पोखरलं जातं, त्या नुसतं तुम्हीच जात नाही त्या व्यसनामुळे, तर तुमचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. मी हे तळमळतेने यासाठी सांगतोय का या ड्रग्जमुळे तुमचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं, कुटुंबाला पण वाईट नजरेने समाजात बघितलं जातं. तुमची तर अवहेलना होतच असते, पण तुमच्या पर्यायाने तुमच्या कुटुंबाची अवहेलना पण सुरू होते का बाबा यांचा मुलगा हा ड्रग्ज पितो, हा वाईट मार्गाला लागलेला आहे. तुमच्या फॅमिलीला आपोआपच वाळीत टाकण्याचं काम चालू होतं. फक्त ही नामुष्की तुमच्यामुळे येते. योग्य वेळी तुम्ही, तुमच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो का से टू नो ड्रग, जेणेकरून आता जर तुम्ही तुमची जी तरुण पिढी जर चांगल्या मार्गी लागली तर भारताचं भवितव्य सुरक्षित राहणार, चांगल्या हातात राहणार आणि एक भक्कम आपल्याला तरुण पिढी एक आधारस्तंभ म्हणून उभी राहील भारतासाठी. आता मी जी गोष्ट सांगितली, ही गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रत्येकाने जवळून पाहिली असेल. तुमच्या आजूबाजूच्या समाजामध्ये, एरियामध्ये असे घटना घडत असेल, हे तुम्ही पाहिलेली असेल. तुम्हाला पण ही स्टोरी पटत असेल मी जी सांगितलेली, तर मला एवढंच सांगायचं आहे, ह्या घटना वारंवार होत राहतात, पण यासाठी आपण कुठेतरी प्रिव्हेन्शन करायला पाहिजे. असं कोण जर व्यसनाधीन होत असेल तर त्याला त्या व्यसनापासून परावृत्त करायला पाहिजे. पुन्हा आपण असे जर कोण सेवन करत असतील तर पोलिसांना कळवा. पोलिसांच्या माध्यमातून तुम्ही समाज आपण परिवर्तन करायचा प्रयत्न करू, असं माझं तुम्हाला तरुण पिढीला सांगणं आहे.